मुंबई उच्च न्यायालयाच्या कोल्हापूर सर्किट बेंचला खंडपीठाचा दर्जा द्यावा या मागणीचे निवेदन मुंबई उच्च न्यायालय कोल्हापूर खंडपीठ कृती समितीचे न्यायमूर्ती मकरंद कर्णिक यांना देण्यात आले. न्यायमूर्ती कर्णिक यांनी हे निवेदन उच्च न्यायालयात पाठवून देत असल्याचे शिष्टमंडळाला सांगितले, अशी माहिती कोल्हापूर बार असोसिएशनचे अध्यक्ष व्ही आर पाटील यांनी लॉर्ड बुद्धा टीव्ही चॅनलशी बोलताना सांगितले.
कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून सुरू झालेले आहे. हे सर्किट बेंचच्या स्थापनेचा जो कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमामध्ये भारताचे सरन्यायाधीश, ज्यांनी आपलं हे सर्किट बेंच स्थापन केलं, त्यांनी भाषणामध्ये सांगितलं होतं की हे सर्किट बेंचचं कायमस्वरूपी खंडपीठ लवकर म्हणजे आपल्या कारकिर्दीतच पूर्ण होईल आणि त्यासाठी उच्च न्यायालयानं प्रस्ताव पाठवावा, अशा प्रकारचं आवाहन त्यांनी आपल्या भाषणामधून केलेलं होतं. तर दोन महिने झाले सर्किट बेंच सुरू झालेलं आहे. सर्किट बेंचचं कामसुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे. कोल्हापूर, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर ह्या सहा जिल्ह्यातले वकील पक्षकार यांना म्हणजे पक्षकारांना या सर्किट बेंचचा चांगल्या पद्धतीनं फायदा व्हायला लागलेला आहे आणि त्या अनुषंगानं पूर्ण कायमस्वरूपी खंडपीठ होण्यासाठी जे काही निकष आहेत त्या पद्धतीनं कामकाज चांग चालू आहे अशी आमची खा आम्हाला अपेक्षा असल्याने आम्ही काल मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश माननीय नामदार चंद्रशेखर साहेब यांना पूर्ण आपलं कायमस्वरूपी खंडपीठ स्थापन करावं किंवा स्था कायमस्वरूपी स्त खंडपीठाची स्थापना करावी यासाठी प्रस्ताव सुप्रीम कोर्टाकडे पाठवावा यासाठी एक निवेदन आज काल आम्ही हे सर्किट बेंचचे प्रमु जे प्रमुख प्रशासकीय न्यायाधीश आहेत मकरंद कर्णिक साहेब, माननीय नामदार मकरंद कर्णिक साहेब यांच्यामार्फत आम्ही काल पाठवलेलं आहे. त्याचबरोबर आज आम्ही त्या मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्याय न्यायाधीश चंद्रशेखर साहेबांना पोस्टानं आणि ईमेलवर सुद्धा तसं निवेदन पाठवलेलं आहे आणि आम्हाला आशा वाटते की निश्चितपणानं हे जे सर्किट बेंच आहे ते कायमस्वरूपी खंडपीठामध्ये रूपांतर होईल.